गरम बाबा तेल सुटतोय.
वडे बनले का?
म्हणतोय तुम्ही एवढा काय ते तुला फोन. नमस्कार सगळ्यांना, सुप्रभात, गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आहे शुक्रवार. शुक्रवार म्हणजे गल्फ कंट्रीमध्ये जुम्माचा दिवस, सुट्टीचा दिवस. दुबईला आता बदललंय, रविवार झालाय, पण इकडे मस्कतमध्ये अजूनपर्यंत शुक्रवार आणि शनिवार हक्काची सुट्टी. तर कालच आमची चर्चा चालली होती आगोट्यांबद्दल. आगोटे सांगितले तुम्हाला की कोकणामध्ये पाऊस येण्याआधी आगोटे साजरे केले जातात किंवा आगोट्याची मच्छी, आगोट्याचं धान्य सगळे काही जमा केलं जातं. तर आईला बोलले की कधी आगोटे करशील, आणि आईच्या हातच्या पोळ्या म्हणजे वडे खायचे होते. तर आम्ही आज शुक्रवार आहे, जुम्मा, त्याच्यामध्ये आम्ही आज प्लॅन केला की आज आपल्या घरी आगोटे करूया. तर आईने कालच रात्री पीठ पण लावला मस्तपैकी. ते पण कसल्या बनवते, ता तांदळाचं पीठ, मीठ, रवा आणि बस थोडा कांदा घेतला आहे, कारण कांद्याच्या पाहिजे होत्या त्याच्या वासासाठी, फक्त सुगंधासाठी. तर झालं, देवपूजा माझी झाली, आई गेली आधी पूजा करते आणि मग चहा घेऊ आणि त्याच्यानंतर मग तयारीला लागू. कारण तिला मी म्हटलं तू पोळ्या बनव आणि मी चिकन बनवते, किंवा तू बघ तुला कसं वाटतं, कारण पोळ्या तूच बनवते, ज्या आजच्याच खायच्या होत्या. तू पो पोळ्या बनवशील ना?
हा, मी भोकाचे वडे बनवेन.
भोकाचे वडे बनवशील?
हा, कोंबडी वडे, कोंबडी वडे.
<laughs> तू चिकन पण बनवशील का वडेच बनवशील?
वडेच बनवेन मी.
मग मी चिकन बनवू, निरीनाला मग रायता बनवायला सांगतात.
हा, तू चिकन बनव.
सचिन गेले, आज शुक्रवार आहे, खेळायला गेले, दर्शला नेली नाही, फसून गेले. त्याला झोपवले चुपचाप ते येईपर्यंत. आणि तर मग कपडे बघितला ना तर मग मारायची सुरुवात करे, बोले मला फसवून दिलास तू, झूट बोललास झूट बोललास. नेत नाही कारण गरमी आहे, प्रचंड गरमी आहे, त्याच्यामुळे ते बोलतात नको, उगाच तरी तब्येत वगैरे बिघडली साठी त्याला नाही नेत, फसून जातो. तर चला पटापट तयारीला लागूया. उशीर तर तसाच झाला आहे आम्हाला, उशिरा उठलो, सुट्टीचा दिवस आहे, कुठं जायचा नसतो.
वड्याचा पीठ बघू दे कसं आहे ते.
आईने सगळी तयारी करून घेतलं नाही, तिला रुमाल दिला, प्लेट. आई आता पहिली पोळी सोडते नि मी आता वाट बघते.
खायची खायची
हा बोक, हा भोकोली बनवतेस? मला ते असेच पण चालतं. आई बिना भोकाचे पण चांगले बनवतो, मला लय आवडतात.
नाही, बिना भोकाचेच बनवते आता.
हा पप्पांना जर भोक नाही पडला ना तर मग काय, हा वड्याला भोक नाही पडला बिना भोकाचे कसे काय, पण बिना भोकाचे अगदी लय भारी लागतात ते बनवते ते.
वड्याला भोक नाही पाडला तर
हा पीठ तिने ठेवलेला तिच्याच हाताने पहिली पोळी तयार.
आपण एकच चांगलं लांब वाटली ती पोळी घेऊन.
तो वाकडे फेकलेला ना हा, त्याच्यामुळे ती ह्याच्यावरती भीती वाटतं. ते आपली गावची कढई असते ना, ती कशी बिडाची ना,
हा, तेल उडतं याच्यावरती ना, ते खोल असते ना, याच्यात तेलाची भीती वाटते.
नाही ही चिपकली तरी बरोबर सुटतं खाली.
हा,
ह्याच्यावरती मला मला पण ते भीती वाटतं तोडताना. येईल तेल बिल हातावरती बोलले एकाचे दोन. ते पण पप्पा आले होते ना त्या रूममध्ये, आपल्या दुसऱ्या रूममध्ये, तिथं तिथं पण बनवलेलं, पण तो असाच भीती वाटत होती.
हम्म.
मी पहिल्यांदा ह्याच्यामध्ये त्यावेळेस बनवलेलं.
फुटतंय ना.
असा एक झालं.
उलटी करीत दाब जरा उलटी कर. आंबे असे का उलटी करून हे आता
हा गरम बाबा तेल सुटतंय.
वडे बनले का?
म्हणतंय तुम्ही एवढा काय ते तुला पोळ्या भाकऱ्या भात असा चिपकतो बघ. आला बरोबर. ते तो बघ नरम आहे. म्हणजे ह्या पिठाची मला वाटतं भरड, मला वाटतं तू आणलेला तो पीठच घ्यायला पाहिजे होता.
हा,
आता भरड पीठ आहे भरपूर.
करणार तरी काय बरं पिठाला मग.
दोन पोळ्या काढल्या, दोन वडे, आणि असा घाम सुटला. शी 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 शी. पंखा लावला तर हे होईल. एडजस्ट फॅन चालू आहे. आली मस्त आली बघ. ते बघ, मी पिशवी आणली कचऱ्याला इथं.
हम्म.
तिकडं पहिली ऑर्डर आली आहे एक पोळीची. मी आता दोन तीन पोळ्या बनवतो आणि मी पण जातो चाय बरोबर खायला.
आता चहा किती बघ. कडकच होतच पोळ्या, कडक पीठ ना, थोडंसं घेऊ का चपाती थोडं घेऊ, बघू एक चपाती होतील ते.
पीठ आईच्या एवढ्या झाल्या बनवून नाही तुझ्या? हा, मी पण आता इथं कांदा वगैरे कापून ठेवलाय, चिकनची तयारी. आणि फ्रीजमध्ये चिकन पण मॅरिनेट करून ठेवलंय. आणि आईचे वडे पण पोळी, सॉरी आमच्याकडे पोळ्या म्हणतात, वडे कमी लोक म्हणतात, श्रीवर्धनची म्हणतात पोळ वडे. आपल्याकडे पोळ्याच बोलतात का नाही?
पोळ्या पोळ्या.
म्हणजे असं करून बिना अशा होलाच्या कोणच नाही बनवत, अशाच बनवतात प्लेनमध्ये. आणि एक माणूस दाखवतो माझ्या अगोदर न खाणारा माणूस पहिला खायला आला इथं चटपटीत आहे ना. पहिला तू घेतलास ना, खात नाही मग कशी खाल्लीस सांग मला, सांग. खादा भूक लागली.
जाते.
भरड पीठ म्हणजे इथला घेतलेला पॅकिंगचा पीठ, तो जरा भरडच असतो. त्याला काल पण म्हटली ते नाही होईल, पण ते थोडा कठीण होतंय. पण ठीक आहे, ते मग त्या पिशवीत बांधून ठेव मग नरम राहतात.
थोडं तिथे
गावचे बरेच काय शॉर्टकट असतात आपले.
बस.
हो,
आगे किचन.
मी तुला आणखीन थोडा पीठ देऊ ना बोलतोस तर तू आणलेला त्यातला देऊ ना.
हम्म. हम्म. थोडा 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 वाट थोडा घे. मोठ्याची बंद कर घे.
परत पीठ ठेवतोय जो आहे त्याच्यामध्ये, पण आता आईने आणलेला पीठ. जावई आलेले आहेत खेळून. झोपला अजून तो. झुंबा डान्स झाला आणि झुंबा दोन दिवस अगोदर होता, आजपासून योगा झालाय, तो झाला म्हणजे आता ब्रश. हा, आणि वातावरण चांगलं आहे. काल पाऊस होता, आज मस्तपैकी ऊन टाकला नाही, भरभर ऊन. दर्शू दर्शू चल आगोटे खायला उठ. परत पीठ मळायला सांगितले, बाकीचे वडे झाले इथं ठेवले नाहीत, मीच भरून ठेवले. आणि हा संध्याकाळला पीठ लावतोय. आणि आता तिने गावावरून पीठ आणलेला तो तिने लावला नाही त्याच्यामध्ये. <laughs> परत संध्याकाळची तयारी चालली आहे. आज आगोटे का आमची जोरदार चालली, झोपून उठून सगळ्यांची. दर्श तर अजून झोपलाय. बस झाला ना तेवढा, पण काय जास्त टाकला मी.
बस झालं.
हां ओके ठीक आहे.
झाकण दे त्याला.
ह्याचा मी आपल्या कुकरचाच देऊ.
हा, ठेवते त्या त्या साईडला.
हां चालेल, ठेवून दे.
संध्याकाळी मग लवकर बी करू शकतो, तो येईल ना.
हां हां ठीक आहे चालेल. मग मी पण आता चिकन घालून घेते ना, म्हणजे होईल पटापट.
हम्म. वाटत नाही काढत, वाटत नाही काढत.
हां वाटण नाही करते, बिना वाटणाचंच करते. आता पुरता बस झाला आपल्याला, संध्याकाळी संध्याकाळचं बघू. ठीक आहे ना. चल मग हे ना आता कोशिंबीर बनवत आहे आणि मी चिकन घालून माझं झालं. आईचे वडे तिथं तयार आहेत. रीनाची आज वाटणी आहे कोशिंबीर बनवायची. बस झालं नाही, आता थोड्या वेळाने जेवाय बसणार. अय शंभू, तू अजून उठलास नाही? हा तुझी सकाळ किती? बारा वाजल्यावरती काय रे?
आता फ्रेश झाला, फ्रेश फ्रेश.
फ्रेश झाला, रात्रभर झोपलेला नाही, नुसती चिर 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 चिर. अजून लहानपणासारखा करतोस ना रे, चिर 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 चिर.
मस्तपैकी सगळेजण जेवण झाल्याच्या नंतर आगोट्याची जेवायला बसलो. जसे आम्ही पण इकडे प्रत्येक सण आपल्या कोकणात, आपल्या महाराष्ट्रात साजरा केला जातो तसे करतो. गावाला तर चिकन कधीतरी, आता तर वेगळी गोष्ट झाली, नाही तर फालदवणी, आता आगोटे, नंतर फालदवणी, नंतर सराय, हे प्रत्येक वेळेला चिकन किंवा मटण बनवला जातो. तर रीना मस्तपैकी वाढायला बसलेली आणि त्याच्यानंतर आईने सगळ्यांना वडे वाढून घेतलेली. एका साईडला चिकन, पोळ्या थोड्या कठीण झाल्या होत्या कारण इथला पॅकेजिंगचा पीठ असतो, तर त्यासाठी कंपन्या वेगवेगळ्या पण पीठ सेम भरड असतो, त्याच्यामुळे थोड्या कठीण झालेल्या. तर या जेवायला सगळेजण आगोट्याचे मस्त आम्ही पण पोट भरून सगळे सोबत अगदी जेवायला बसलो सणासारखं.